नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे आपण सकाळी उठल्यावर दिसणाऱ्या शुभ अशुभ गोष्टींचं गूढ आणि त्यामागील विज्ञान काय आहे ते आज बघणार आहोत. तर मंडळी, तुम्ही कधी असं लक्ष दिलंय का की सकाळी झोपेमधून उठल्यावर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला समोर काय दिसतं? कधी कोणाचा चेहरा दिसतो, कधी देवाचं चित्र की काही तुम्हाला वेगळंच दिसतं. आपल्या आजी आजोबांकडून आपण अनेकदा ऐकलं असेल की सकाळी उठल्यावर देवाचं नाव घ्यावं, हात जोडावे, तुळस बघावी म्हणजे दिवस शुभ जातो. पण हे खरंच असतं का? यामागे काही विज्ञान आहे का? का फक्त ही एक परंपरा आहे? त्यामागे काय गूढ आहे आणि त्यामागचं वैज्ञानिक सत्य काय आहे? तर मंडळी, आपण सर्वात पहिल्यांदा शुभ मानल्या जाणाऱ्या कोणत्या गोष्टी आहेत ते बघूया. तर प्राचीन जे ग्रंथ आहेत त्यानुसार आपण जर बघितलं तर सकाळी उठल्यावर काही दृश्यही पाहणं शुभ मानलं गेलेलं आहे. पहिलं म्हणजे देवाचं दर्शन. उठल्याबरोबर आपल्याला इष्टदेवतेचं चित्र, मूर्ती किंवा फक्त त्याचं नाव जरी मनात घेतलं तर तो दिवस आपल्याला यशस्वी जातो किंवा चांगला जातो असं म्हटलं गेलं आहे. झोपेतून उठल्यानंतर दुसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे हात बघणं, म्हणजे करदर्शन. आणि त्याबद्दलच एक श्लोक आहे तो म्हणजे कराग्रे वस्ती लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले तू गोविंदम प्रभाते करदर्शनम. आता या श्लोकाचा अर्थ आपल्या हाताच्या टोकावर लक्ष्मी आहे म्हणजे धन, मध्ये ती सरस्वती म्हणजे विद्या आणि मुळाशी गोविंद म्हणजे शक्ती वास करते. म्हणून सकाळी उठल्याबरोबर आपल्या हातांकडे पाहून हा मंत्र म्हटला पाहिजे. हे म्हणजे दिवसाची सुरुवात एका सकारात्मक ऊर्जेने सुरू होते. तर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या आईवडिलांचं किंवा गुरूंचं दर्शन घेणं. घरातले जे मोठी मंडळी असतात त्यांचा चेहरा बघून दिवसाची सुरुवात झाली म्हणजे वडीलधाऱ्यांकडे बघून सुरुवात केली तर त्यांच्या आशीर्वादाने मनामध्ये स्थिरता आणि आत्मविश्वास वाढतो, काम करण्याला एक उभारी येते. त्यानंतर शुभ मानल्या गेलेल्या अजून काही गोष्टी आहेत त्या म्हणजे सकाळी उठल्यानंतर आपण तुळस बघणं म्हणजे तुळशीचं दर्शन होणं, किंवा सकाळी उठल्यानंतर सूर्याचं दर्शन होणं म्हणजे सूर्य उगवलेला आहे, त्याची किरणं पडलेली आहे. त्यानंतर स्वच्छ पाणी आपल्याला दिसणं, त्याला आपण निसर्गाची सगळी प्रतीकं म्हणतो. तुळशीचं रोप पाहिलं तर आपल्याला शुद्धतेची जाणीव होते. उगवता सूर्य पाहिला की आपल्या मनामध्ये एक प्रेरणा जागवते आणि हीच जी सकारात्मक भावना आहे ती आपल्या पूर्ण दिवसाला सुंदर बनवते. आता सकाळी उठल्यानंतर या झाल्या शुभ मानल्या जाणाऱ्या गोष्टी. त्यानंतर सकाळी उठल्यानंतर कोणत्या गोष्टी बघू नये किंवा कोणत्या गोष्टी अशुभ मानल्या जातात. कधीकधी आपण गमतीने म्हणत असतो आज कोणाचं तोंड बघितलं काय माहिती. याच्या मागचा जो मतितार्थ आहे तो आपण समजून घेतला पाहिजे. आता अशुभ मानल्या जाणाऱ्या कोणत्या गोष्टी आहेत तर लोकश्रद्धेनुसार सकाळी उठल्या उठल्या भांडण ऐकलं किंवा भांडण करणारी लोकं आपण बघितले, किंवा कोणी रडणाऱ्या व्यक्ती दिसल्या किंवा कोणाच्या डोळ्यामध्ये आपण अश्रू पाहिले, तुटलेली मोडकी तोडकी भांडी आपण बघितली, झाडू बघितला, कचरा बघितला किंवा कचरा कुंडी बघितली, घरात इकडं तिकडं पडलेली अस्वच्छता किंवा केस बघितले किंवा रिकामे भांडे दिसले तर हे सर्व नकारात्मक संकेत मानले जातात. एवढंच नाही तर मृत व्यक्तींची चित्र किंवा स्मशानासारखं दृश्य जरी सकाळी सकाळी दिसलं तरी त्याला अशुभ मानलं जातं. परंतु मंडळी, यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, या गोष्टींचा प्रत्यक्ष परिणाम होत नसतो. हे सर्व आपल्या मनाच्या स्थितीवर अवलंबून असतं, म्हणजे आपल्या मानसिकतेवर या गोष्टी बऱ्याचशा अवलंबून असतात. तर मंडळी, जर सकाळी उठल्यावर असं काही दिसलं तर आपल्या मनामध्ये तत्काळ नकारात्मक विचार येतात, आज काहीतरी वाईट होईल अशी जी मनामध्ये भीती निर्माण होते आणि मग त्या दिवशी खरोखर वाईट वाटू लागतं आणि वाईट घटनाही घडताना दिसतात, कारण आपल्या मनामध्ये सगळे निगेटिव्ह विचार चाललेले असतात. खरं म्हणजे आपली मानसिकता बिघडलेली असते, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडताना आपल्याला दिसतात. तर मंडळी, ह्या झाल्या आपल्या मानसिकतेबद्दल किंवा शुभ अशुभ गोष्टी ज्या आपण झोपेतून उठल्यानंतर बघितल्या, तर हे आपली म्हणजे लोकश्रद्धा आहे. या गोष्टीमागील विज्ञान काय सांगतं? तर मंडळी, मानसशास्त्रानुसार सकाळी झोपेतून उठल्यावर आपल्या मेंदूचे मूड सेंटर म्हणजे लिंबिक सिस्टीम फार संवेदनशील अवस्थेमध्ये असते. जेव्हा सकाळी आपण उठतो तेव्हा आपला मेंदू अजून झोपेतून बाहेर येत असतो. त्यावेळी जे आपण पहिल्यांदा दृश्य बघतो किंवा जो आपल्या मनामध्ये पहिल्यांदा जो विचार येतो आणि तो दिवसभराच्या आपल्या भावना ठरवत असतो. जर आपण देव, सूर्य किंवा हसऱ्या चेहऱ्याचं दर्शन घेतलं तर मेंदूमध्ये डोपामिन आणि सेरोटोनिन हे आनंददायी हार्मोन आहेत, ते पाझरतात आणि त्यामुळे आपलं मन उत्साही राहतं आणि दिवससुद्धा सकारात्मक जातो. पण याच्या उलट काय, जर सकाळी उठल्या उठल्या भांडण, कटकटी किंवा नकारात्मक दृश्य बघितली किंवा आपल्याला कुठंतरी घाण दिसली, कचराकुंडी दिसली तर आपल्या मेंदूमध्ये कॉर्टिसोल नावाचं जे स्ट्रेस हार्मोन आहे ते तयार करतो आणि त्यामुळे चिडचिड, थकवा आणि वाईट मूड निर्माण होतो. तर तुमच्या लक्षात आलं असेल की मेंदू डोपामिन आणि सेरोटोनिन हे आनंददायी हार्मोन जसे तयार करतो, तसेच भांडणं झाल्यानंतर हाच मेंदू कॉर्टिसोल हे स्ट्रेस हार्मोनसुद्धा निर्माण करतो आणि त्यामुळेच चिडचिड, थकवा, वाईट मूड किंवा टेन्शन किंवा अस्वस्थता अशा गोष्टी निर्माण होतात. म्हणून विज्ञान काय सांगतं की जे आपण दिवसभर बघत असतो किंवा जे आपण ऐकतो किंवा आपल्या मनामध्ये जो विचार चालू असतो त्याच गोष्टी सगळ्या आपल्या मनस्थितीला आणि त्या संपूर्ण दिवसाला आकार देत असतात. आता यामध्ये आपण निष्कर्ष जर काढला तर काय निघेल? तर मंडळी, शुभ अशुभ या गोष्टींपेक्षा आपला विचार आणि आपली भावना काय आहे या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. सकाळी उठल्यानंतर काही क्षण डोळे मिटावे आणि एक दीर्घ श्वास घ्यावा आणि मनामध्ये म्हणावं की आजचा दिवस माझ्यासाठी सुंदर आणि यशस्वी असा जावो, किंवा देवाचं नाव घ्यावं, आईवडिलांचा आशीर्वाद घ्यावा किंवा तुळस, सूर्य, पाणी यांचं दर्शन घ्यावं.
तेव्हा बघा, तुमच्या लक्षात येईल का तुमचा दिवस अतिशय आनंदात, शांततेने आणि सकारात्मक ऊर्जेने भारलेला दिसेल. तर मंडळी, सकाळी उठल्यावर दिसणाऱ्या शुभ अशुभ गोष्टींचं जे गूढ आहे आणि त्यामागचं जे विज्ञान आहे याबद्दलचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर sixth sense power हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.